पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. पुणे शहरातील प्रकरणानंतर सासवडमध्ये गोळीबाराची धक्कादायक घटना समोर आली आहे. भर दिवसा झालेल्या गोळीबारामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे एक गोळीबाराची घटना घडली आहे. या गोळीबारामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झालाय. या संदर्भात स्थानिक आणि प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सासवड येथील बसस्थानकासमोर हा प्रकार घडला असून तीन हल्लेखोरांनी हा हल्ला केलाय. यावेळी एकावर गोळी झाडण्यात आली आहे. गोळीबारामध्ये एकेचाळीस वर्षीय राहुल टिळेकर हे गंभीररित्या जखमी झाले. पुणे येथील एका रुग्णालयात उपचारासाठी राहुल टिळेकर यांना नेण्यात आलंय. सासवड एसटी बस स्थानकासमोर टिळेकर हे आईस्क्रीम विक्रीचा व्यवसाय करतात अशी प्राथमिक माहिती मिळते. दुपारी चार वाजल्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर सासवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या संदर्भातील अधिकचा तपास सासवड पोलीस करतायत. दरम्यान राहुल टिळेकर यांच्यावर तीन हल्लेखोरांनी हल्ला केला. हल्ला केल्यावर तिथून ते पसार झाले असून पोलीस त्यांचा तपास करतायत. हा हल्ला कोणत्या कारणावरून झाला, फरार हल्लेखोर कोण आहेत याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही.